आपण चंदन पूजाधिकारी आपले प्रतिनिधी नाशिकहून आपल्या सोबत आहेत. चंदन, काय सांगाल, किसान मोर्चाच्या झेंड्याखाली एकत्र आलेले शेतकरी आता निराश झालेले आहेत, मुंबईकडे कूच करतायत, सध्या काय परिस्थिती?
खरं तर काल रात्री उशिरा गिरीश महाजन यांच्यासोबत किसान मोर्चाच्या शिष्टमंडळाची जी बैठक झाली ती निष्फळ ठरलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गिरीश महाजन यांनी हा जो मोर्चा आहे तो स्थगित करण्याची विनंती या सगळ्या शिष्टमंडळाला केली होती. मात्र जोपर्यंत सरकारकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हा लाँग मार्च आम्ही स्थगित करणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती सगळ्या शिष्टमंडळांनी घेतली आणि परिणामी आज थोड्या वेळानंतर हे सगळं जे लॉंग मार्चचे जे आंदोलन आंदोलनकर्ते जे राज्यभराच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत ते आता लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत. आपण बघू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात जे आंदोलक आहेत ते राज्याच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी नाशिकच्या या मुंबई नाका परिसरात दाखल झालेले आहेत, ज्या ठिकाणून खऱ्या अर्थानं थोड्या वेळाने लॉंग मार्चला सुरुवात होणार आहे. अर्थात गिरीश महाजन हे जर या ठिकाणी आले, त्यांनी जर आंदोलकांशी चर्चा केली आणि एकूणच लेखी आश्वासन देऊन त्यांनी जर विनंती केली तर निश्चितपणे या आंदोलन कर्त्यांचं जे शिष्टमंडळ आहे ते सकारात्मक दृष्टिकोनातनं सरकारशी चर्चा करेल आणि पुढची रणनीती ठरवेल अशा पद्धतीची एक भूमिका किसान मोर्चानं देखील घेतलेली आहे. दरम्यान आज या आंदोलनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातनं शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपले प्रतिनिधी देखील रात्रभर या ठिकाणी थांबून त्यांनी या संपूर्ण घटनेवर, या सगळ्या आंदोलनावर बारीक नजर ठेवलेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आलेल्या शेतकऱ्यांशी चर्चा देखील होतीये. एकूणच कशा पद्धतीचं वातावरण रात्री बघायला मिळालं, काय नेमकं आंदोलनकर्त्यांची आता भूमिका असणार आहे?
खरं तर आपण जर रात्री बघितलं की महाराष्ट्रातून संपूर्ण जे काही आदिवासी विभाग असेल या संपूर्ण ठिकाणाहून हे आदिवासी बांधव आपल्या एक लढ्यासाठी, कारण ज्यावेळेस आम्ही मी रात्री या ठिकाणी थांबलो आणि त्यांच्याशी ज्यावेळेस माझी बातचीत झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की काहीतरी आमच्या मागण्या ह्या सरकार कुठेतरी फेटाळून लावतंय, कारण एक वर्षभरापूर्वी आम्हाला त्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या ह्या पूर्ण करू, मात्र फक्त एक कुठेतरी आश्वासन दिलं जातंय. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही या मंत्रालयावर जाऊन आमच्या मागण्या मान्य करणार आहे. आणि मात्र एक आपण त्यावेळेस बघितलं की जे शेतकरी आलेले होते पुरेसे कपडे त्यांना उपलब्ध नव्हते आणि खाणंही पुरेसं नव्हतं, उघड्यावर त्यांनी रात्र काढली, पण मात्र एक आपला लढा आहे त्यामुळे सर्व शेतकरी जिद्दीने पुढे जात आहेत.
काका, कशा पद्धतीनं आता हा लढा पुढे नेणार आहात तुम्ही? सरकारकडनं जर ठोस आश्वासन मिळालं तर तुमची भूमिका बदलणार का?
हे बघा, जर याच्या पुढे जर त्यांनी जर आता जो आम्ही जो निर्णय घेतलेला आहे ह्या निर्णयाला जर त्यांनी वाचा फोडलेला आहे तर आणखीन अशी लाखो संख्येने जो आमचा जो जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार आहे. कारण आमचा रोजरोटीचा प्रश्न आहे आणि हे सरकार आतापर्यंत आम्हाला असं वरच्यावरच उडवत राहिलेलं आहे. कारण आश्वासनं पूर्ण दिले पण अक्षरशः ते कृतीला उतरलेलं आहे आणि म्हणून हे सगळे गर-, गोरगरिबांना ह्या, अ, पायी मोर्चात सामील होऊन आणि आपल्या स्वतःच्या प्रश्नासाठी हे चालावं लागलेलं आहे.
नक्कीच चंदन, या संबंधी अधिक जाणून घेणार आहोत तुमच्याकडून, मात्र तुर्तास इथेच तुम्हाला थांबवतेय. धन्यवाद दिलेल्या बातमीसाठी.